Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उमेश पाटील यांनी संजय राऊतची एकेरी उल्लेख करत बिनअकलीच्या संजय राऊतामुळे अख्खी शिवसेना फुटली अशी टीका केली आहे. सध्या राज्यात राजकीय उलथापालथा झाल्यामुळे राजकीय तापमान वाढले आहे. अजित पवार हे शिंदे सरकारसोबत गेल्याने विरोधी पक्षाकडून अजित पवार यांच्यावर अनेक जण तोंडसुख घेत आहेत. यातच उद्धव ठाकरे सेनेचे वरिष्ठ नेते संजय राऊत यांनी अजित पवार यांची अक्कल काढत तोंडसुख घेतला होता. संजय राऊत यांचे वक्तव्य सोलापुरातील अजित पवार यांचे कट्टर समर्थक उमेश पाटील यांच्या जिव्हारी लागल्याने उमेश पाटील यांनी संजय राऊत यांचा एकेरी उल्लेख करत बिनअकलीच्या संजय राऊतमुळे अख्खी शिवसेना फुटली आहे अशी जोरदार टीका केली आहे.
अजित पवारांची अक्कल काढणाऱ्या संजय राऊतांनी स्वतःचा मेंदू पहिल्यांदा तपासून घेतला पाहिजे. ह्या बिनाकलीच्या संजय राऊतामुळं अख्खी शिवसेना फुटली. नव्वद टक्के शिवसेना ही या संजय राऊताच्या अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळं निघून गेलेली आहे आणि ह्या संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंचं संपूर्णपणे साम्राज्य उद्ध्वस्त केलेलं आहे आणि अजूनही अशाच पद्धतीने हा बडबड करतोय. महाविकास आघाडीचं सरकार पडण्यामध्ये सुद्धा हा संजय राऊतच जबाबदार आहे. अजित पवारांना अक्कल का शिकवणारा हा संजय राऊत एका निवडणुकीत साध्या ग्रामपंचायतीला सुद्धा निवडून आलेला नाही. हा फक्त बोलबच्चन आहे. पस्तीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये अजित पवार आहेत आणि सात वेळेला विधानसभेची निवडणूक देशातल्या सर्वोच्च मताधिक्याने निवडून आलेले आहेत. संजय राऊत कुठली निवडणूक निवडून आलेले आहेत? शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांच्या माध्यमातून दिल्लीमध्ये खासदारकी या संजय राऊताला मिळाली. ह्याला काय अक्कल आहे? याला फक्त वर्तमानपत्रामध्ये संपादकीय लिहिण्या एवढीच अक्कल आहे. फक्त ह्याच्या नशिबानं याला खासदारकी मिळाली आणि हा लोकांच्या अकली काढतो. सगळं असलेली सत्ता घालवून बसणारा आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे उद्ध्वस्त करणारा हा संजय राऊत आहे. पहिल्यांदा ह्याच्या तोंडाला चाप लावण्याची गरज आहे, ह्याचा मेंदू तपासण्याची गरज आहे, ह्याला किती अक्कल आहे हे तपासून घेण्याची गरज आहे उद्धव ठाकरेंनी सुद्धा.